Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
खंबाळेजवळ दुचाकीस्वाराचा अपघात, गंभीर जखमी. खंबाळे भाळवणी रस्त्यावर मंगळवारी सायंकाळी झालेल्या अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. रामचंद्र भास्कर सुर्वे, वय 50, राहणार खंबाळे भाळवणी असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मंगळवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास रामचंद्र सुर्वे हे दुचाकीवरून जात असताना त्यांच्या दुचाकीसमोर अचानक एक कुत्रा आल्याने त्यांचे संतुलन बिघडले. त्यामुळे ते रस्त्यावर जोरात आपटले. घटनेच्या वेळी त्यांच्या समोरून एक ट्रक येत होता. ट्रक चालकाने प्रसंगावधान राखून ट्रक थांबवला, अन्यथा मोठा अपघात घडू शकला असता. अपघातानंतर आजूबाजूच्या ग्रामस्थांनी तात्काळ मदतीला धाव घेत सुर्वे यांना रुग्णालयात हलवलं. त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे.